खरं तर कुठलाही पक्ष मोठा नसतो, कुठलाही नेता मोठा नसतो, मोठा असतो तो या नेत्यांना घडवणारा मतदार. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या नगर परिषदेचं मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 5 या वेळेपर्यंत आपण ते मतदान करू शकता. सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी लोकशाहीने दिलेला हा सर्वात मोठा आपला अधिकार, हक्क या दृष्टिकोनातून सर्वांनी मतदान करायचं आहे. मतदानाची सुट्टी, मतदानाचा दिवस हा त्या मतदानाच्या कामासाठी लावून या अधिकार आपण बजावून योग्य असा उमेदवार, योग्य असा लोकप्रतिनिधी आपण या नगर परिषदेच्या माध्यमातून निवडू शकता. ही आपल्याला मिळाली 5 वर्षातनं एकदाच संधी आहे. त्या संधीचं सर्वांनी सोनं करून योग्य अशा लोकप्रतिनिधींना त्या नगर परिषदेमध्ये पोहोचवण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं, एवढं आव्हान मी आपल्या कलाविष्कार टीमच्या वतीने आपल्याला करतो. सर्वांनी एकदा 2 तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं आणि मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीचं रक्षण करावं, लोकशाहीचा सर्वत्र प्रचार आणि प्रसार करावा. धन्यवाद.